सर्वांना माहिती पाहिजे अशा काही गोष्टी आपण यांना पाहिलं का? स्क्रीनवर दिसतंय बुर्ज खलिफा TallestBuilding म्हणून जे नावाजलेली आहे, तर ही जी बिल्डिंग आहे tallest in the world since दोन हजार नऊ पासनं. आर्किटेक्चरल जी स्टाईल आहे याची ती आहे न्यू फ्युटरिझम. आणि कन्स्ट्रक्शन कधी स्टार्ट झालेलं आहे तर सहा जानेवारी दोन हजार चार ला आणि संपलं कधी एक ऑक्टोबर दोन हजार नऊ ला. पण खऱ्या अर्थाने ती यूज मध्ये आलेली चार जानेवारी दोन हजार दहा रोजी. कन्स्ट्रक्शनची जी कॉस्ट आहे one point five billion U S dollar. Architectural height जी आहे ती आहे आठशे अठ्ठावीस मीटर म्हणजे सत्तावीसशे सतरा फूट. आणि स्ट्रक्चर कुठल्या टाईपचं आहे? रेनफोर्स कॉन्क्रीट, स्टील आणि अल्युमिनियम स्ट्रक्चर आहे. त्याच्यामध्ये जे लिफ्ट किंवा इलेव्हेटर्स आहेत त्या फिफ्टी सेव्हन आहेत. टोटल एकशे चौपन्न फ्लोअर आहेत त्याच्यामध्ये आणि नऊ मेंटेनन्सचे ॲडिशनल फ्लोअर आहेत. आर्किटेक्ट जे आहेत ते आर्किटेक्ट आहेत स्मिथ आणि जे स्ट्रक्चर इंजिनियर होते ते होते बिल बेकर. विद्यार्थी मित्रांनो, आठशे अठ्ठावीस मीटरची ही उंच बिल्डिंग याच्याबद्दल नक्कीच तुम्हाला ॲडिशनल काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की टाका. धन्यवाद.